पाथरी तहसील कार्यालय येथे प्रहार जनशक्ती पक्षच्या वतीने निवेदन. पाथरी तालुक्यातील मागील 8 ते 9 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे मानधन मिळण्याबाबत पाथरी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पाथरी तहसील कार्यालयाच्या मनमानी कारभारामुळे संजय गांधी निराधार योजनेतील अनेक लाभार्थ्यांचे 8 ते 9 महिन्यापासून मानधन थकीत आहे. याबाबत आपणास विनंती आहे की आपण या प्रकरणात लक्ष घालून व संजय गांधी निराधार योजनेतील ज्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली नाही त्याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जन आंदोलन उभे करण्यात येईल, असा इशारा देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षचे parbhani जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, प्रहार जनशक्ती पक्ष पाथरी तालुका प्रमुख दीपक खुडे, तसेच प्रहार जनशक्ती पक्ष महिला आघाडी पाथरी तालुका प्रमुख संगीता गायकवाड व मोठ्या प्रमाणात दिव्यांग उपस्थित होते.
तुम्ही ऐका, तुम्ही एखादी VC टाळू शकता, पण ही मीटिंग टाळू शकत नाही.
हा व्यक्ती आहे. खडे राहू. तीन मुलं अपंग आहेत सर, तीन. काय करावं त्या माणसानं?
2 दिवसापूर्वी parbhaniचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आम्ही एक तक्रार केली होती की पाथरीमध्ये दिव्यांग असतील, निराधार असतील, यांच्या पगारीसाठी त्रास होतो, त्यांच्या फाईलला डावललं जातं, पैसे मागितले जातात, एजंटामार्फत काम केलं जातं आणि त्रुट्या काढल्या जातात आणि ज्या त्रुट्या काढल्यात त्या त्रुट्या न मागवता नव्याने फाईल करण्यासाठी आग्रह केला जातो आणि ज्या दिव्यांगाचे तात्पुरत्या स्वरूपात प्रमाणपत्र आहे ते नाकारण्यात येत आहेत आणि त्यांना परमनंट करण्यासाठी वेळ दिला जात नाही. या अशा अनेक तक्रारी होत्या. त्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पाथरी तहसीलदार यांना तात्काळ बैठक घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगितलं. आज आमचे पाथरीच्या तहसीलदारांसोबत चर्चा झाली, चर्चा पॉझिटिव्ह होती. प्रशासनामध्ये काही चुका आहेत आणि काही प्रशासनातले कर्मचारी चुकीच्या पद्धतीने वागतायत, ही गोष्ट त्यांनी मान्य केली. म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षानं ज्या ज्या तक्रारी केल्या होत्या त्या सगळ्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही प्रशासकीय पातळीवर होणाऱ्या चुका सुधारू आणि जी महिन्याला जे निराधारांची किंवा संजय गांधी योजनेतल्या ज्या लाभार्थ्यांचे नावं फायनल करण्यासाठी किंवा ज्याचं सिलेक्शन करण्यासाठी जी बैठक घेतली जाते ती दर महिन्याला घेणं अपेक्षित असतानाही 2-2 3-3 महिन्या बैठका घेतल्या जात नाहीत. ही पण गंभीर बाब आहे. आम्ही ते देखील त्यांना सांगितलं. ते म्हणजे यानंतर महिन्याच्या महिन्याला बैठक घेतली जातील आणि जर दिव्यांगांना आणि निराधारांना जर यावेळेला यानंतर पगारीसाठी त्रास झाला किंवा त्यांना जर पैसे मिळण्यासाठी किंवा त्यांच्या फायलीला अडवणूक झाली तर प्रहार जनशक्ती पक्ष आपल्या पद्धतीने कारवाई करते. आज आम्ही नियमानुसार एक lokshahi पद्धतीने निवेदन देऊन चर्चा केली आहे. जर आजही जर तहसील पाथरी जर सुधारण्याच्या मनस्थितीत नसेल तर त्यांना कोंडून कार्यालयामध्ये बंद करण्याची देखील आमची मानसिकता आहे. पण आज आमची विनंती एवढीच आहे की प्रशासनानं आज याविषयी पॉझिटिव्ह निर्णय घेऊन काम करावं.
2 दिवसापूर्वी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाला जे दिव्यांगाचा जो निराधारचा प्रश्न आहे, पगारीचा असो या अनेक दुसरे प्रश्न असो, त्या बाबतीत आम्ही चर्चा केली होती. त्यानुसार कलेक्टर साहेबांनी तहसीलदार साहेब पाथरी यांना असे आदेश दिले की हे प्रश्न तिथं जागीच दिव्यांगाचे सोडण्यात यावे. त्या अनुसार आज आम्ही आमची मीटिंग कलेक्टर साहेबांनी तहसीलदारासोबत लावली होती. मीटिंगमध्ये पॉझिटिव्हमध्येच मीटिंग झाली आहे आमची. पण त्याच्यात जे आमच्या काय समस्या होत्या दिव्यांगाच्या, जे टेम्परवारी प्रमाणपत्र आहे ते चालू असताना पण त्यांचे पेमेंट बंद करण्यात येते किंवा अथवा नवीन फाईल असली तर ती त्रुटीमध्ये टाकण्यात येते. त्रुटी भरण्यासाठी फक्त दिव्यांग प्रमाणपत्रच हे त्रुटी घ्यावा की अथवा जसे आधार कार्ड स्कॅन होत नाही ते आधार कार्डच स्कॅन घ्यावा. पण असे तहसीलदार पाथरीचं म्हणणं येतं आहे की पूर्ण फाईल तयार करून घ्यावा. पूर्ण फाईल करण्यासाठी दिव्यांगाची मानसिकता नसती, आर्थिक प्रॉब्लेम आहे दिव्यांगाच्या अगोदरच, त्याच्यात पुन्हा रबर फाईल करायची असली तर खूप प्रमाणे त्यांना खर्च वाढतोय. ते पण आम्ही प्रश्न सॉल्व्ह केला आहे की आज जे त्रुटी आहे ती त्रुटी त्यांना भरून घ्यावी किंवा ज्या दिव्यांगाचं मानधन आज 9 महिन्यापासून थकीत आहे ते मानधन पण आम्ही लवकरात लवकर चालू करून देऊ. त्यांची आम्हाला लिस्ट द्या, ते आम्ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर ते वर्ग करू, असं त्यांच्यासोबत बोलणं आमचं झालं आहे. त्याच्यावर समजा त्यानं ही कारवाई पूर्ण नाही केली किंवा या आजच्या गोष्टीला जर नाही मानले तर उद्या प्रहार स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल किंवा त्यांना सर्व कर्मचाऱ्याला तहसीलमध्ये कोंडून ठेवण्यात येईल.